पेडोंगी. भारतीय सैन्यासाठी अविरत कष्ट उपसणाऱ्या, आपल्या जीवाची पर्वा न करता स्वामीनिष्ठेने शत्रुराष्ट्राच्या गोळ्यांच्या वर्षावातही आपल्या पोस्टवर रिपोर्टिंग करणाऱ्या एका स्त्रीलिंगी खेचराची ही गोष्ट. तिच्या पराक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. अशा पेडोंगी या भारतीय सैन्यातील खेचराने दिनांक पंचवीस मार्च रोजी अखेरचा श्वास घेतला. बऱ्याच लोकांना माहीत नाही की सरहद्दीवर भारतीय सेनेचा एक मजबूत कणा khechar असतात. ते सैन्यासाठी मालवाहतूक करतात. पेडोंगी नाव वाचून आपण बुचकळ्यात पडू. पेडोंगी हे नाव एका स्त्रीलिंगी खेचराचं आहे. सीमेवर जिथं वाहतुकीची साधने म्हणजेच रोड नसतात, रेल्वे लाईन नसते, तिथे सैन्याला दारुगोळा, उपजीविकेची सर्व साधने, इंधन इत्यादी वाहतुकीची कामं खेचरं करतात. पेडोंगी नावाचे khechar कोणी साधंसुधं khechar नाही, तर भारताच्या संरक्षणात आपलं आयुष्य तिनं वेचलं आहे. जेव्हा दळणवळणाची साधने सुकर नव्हती, तेव्हा भारतीय सेनेत सहा हजारपेक्षा जास्त खेचरं काम करत होती. भारताची सरहद्द उत्तरेत हिमालयाच्या उंच शिखरांनी वेढलेली आहे. समुद्रसपाटीपासून उंच सतरा हजार फुटांपर्यंत उंच शिखरांवर भारतीय सैनिक डोळ्यात तेल घालून भारताच्या सरहद्दीची रक्षा करत असतात. भारतीय सेनेच्या अनेक पोस्ट अशा ठिकाणी आहेत ज्या ठिकाणी कोणतंच वाहन आजही जाऊ शकत नाही. तिकडं स्वतःचा जीव वाचवणं हीच मोठी कसरत असते. अशा भागात दारुगोळा, रसद आणि इंधन अशा गोष्टी वाहून नेणं किती कठीण असेल याची आपण कल्पना करू शकत नाही. पेडोंगी हे तिचं सैनिकी मस्टरवरील नाव. मात्र खरं नाव होतं हुप. तिचा स्टाफ नंबर होता पंधरा हजार तीनशे अठ्ठावीस. एकोणीसशे बासष्ट साली पेडोंगी भारतीय सैन्यात दाखल झाली. त्या काळात आधुनिक संपर्क प्रणाली आणि प्रगत अशी वाहनं नसताना भारतीय सैन्याची सगळी भिस्त खेचरांवर अवलंबून होती. बॉम्बच्या स्फोटात, गोळ्यांच्या वर्षावात, निसर्गाच्या प्रतिकूल परिस्थितीला न जुमानता पेडोंगी आणि तिच्या सहकाऱ्यांनी भारतीय सैन्याला रसद पुरवण्याचं आपलं काम इमानेइतबारे पार पाडलं. एकोणीसशे एकाहत्तर साल उजाडलं. भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं. भारतीय सेनेला रसद पुरवताना पेडोंगीला पाकिस्तानी सैन्यानी पकडलं आणि आपल्या पोस्टवर तिला बंदी बनवून तिला पाकिस्तानी सैन्याला मदत करण्यासाठी जुंपलं.
कोण सांगतं प्राण्यांना भावना नसतात? भारताच्या सरहद्दीवर रक्षणासाठी आपला जीव धोक्यात टाकणारी पेडोंगी संधी मिळताच पाकिस्तानी सैन्याला गुंगारा देऊन आपल्या पाठीवर असणाऱ्या मीडियम मशीनगन आणि दोन बॉक्स गोळ्यांसकट निसटली. आपल्या जीवाची पर्वा न करता गोळ्यांच्या वर्षावात जवळपास पंचवीस किलोमीटरचं अंतर कापून, पंचवीस किलोमीटर अंतर सतरा हजार फुटांवर पाठीवर एक मशीनगन आणि दोन बॉक्स गोळ्यांचं वजन घेऊन धावणं, तेही शत्रूच्या प्रदेशात काय असेल याचा आपण विचारही करू शकत नाही. भारतीय हद्दीत प्रवेश करून भारतीय पोस्टवर आपली तिनं हजेरी नोंदवली. तिचा प्रामाणिकपणा आणि आपल्या देशासाठी असलेल्या प्रेमाला बघून भारताच्या त्या पोस्टवरील बटालियन कमांडरने आपल्यावर असणाऱ्या ऑफिसरना पेडोंगीच्या पराक्रमाची दखल घेण्याची शिफारस केली. एकोणीसशे सत्त्याऐंशीला पेडोंगी भारतीय सेनेच्या आठशे त्रेपन्न A T company A S सीमध्ये काम करत होती. त्या काळात एकोणतीस वर्षांची असणारी पेडोंगी सर्वात वयोवृद्ध khechar होती. पण त्या वयातही आपल्या पाठीवर जवळजवळ सतरा हजार फूट उंचीवरून सामान वाहून नेत होती. युनिटचे commanding officer major Chunilal Sharma यांना पेडोंगीच्या पराक्रमाची नोंद घेताना तिला सामान वाहण्यापासून मुक्त केलं. तिची ऑफिशियल नियुक्ती त्रेपन्न एटी कंपनीची देवदूत म्हणून केली. या युनिटच्या एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या ग्रीटिंग कार्डवरही पेडोंगीला तिच्या सेवेसाठी स्थान दिलं गेलं. याच युनिटसोबत तिची नियुक्ती बरेली, उत्तर प्रदेशमध्ये झाली. इथल्या मोठ्या परिसरात पेडोंगीने आपला उर्वरित काळ आरामात व्यतीत केला. एकोणीसशे ब्याण्णवला पेडोंगीला एका खास कार्यक्रमासाठी दिल्लीला नेण्यात आलं. तिथं दोनशे तेविसाव्या कॉर्प्स दिनाच्या कार्यक्रमात पेडोंगीला तिच्या पराक्रमासाठी, देशसेवेसाठी कर्नल गिरधारी सिंग यांच्या हस्ते तिच्या अंगावर निळ्या रंगाची मखमली शाल पांघरून सन्मानित करण्यात आलं आणि त्याच वेळेस तिला पेडोंगी हे नाव देण्यात आलं. उत्तर सिक्कीममध्ये असलेल्या पेडोंग या युद्धभूमीच्या नावावरून तिचं नामकरण करण्यात आलं होतं. भारतीय सेनेत अतुलनीय शौर्य सेवा देणाऱ्या घोड्यांना आजवर नाव देण्याचा सन्मान मिळालेला होता. पण पेडोंगी ही पहिली khechar होती जिला हा सन्मान देण्यात आला. ह्यानंतरचा काळ पेडोंगीने बरेलीलाच व्यतीत केला. एकोणीसशे सत्त्याण्णवला पेडोंगीच्या सेवेची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली. जगातील कोणत्याही सेनेसाठी सर्वात जास्त कालावधीसाठी सेवा देणारी khechar असं तिचं नाव सुवर्ण अक्षरांनी कायमचं नोंदवलं गेलं.
पंचवीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पेडोंगीने अतिशय समाधानाने अखेरचा श्वास घेतला आणि भारतीय सेनेतील खेचरांच्या सेवेतील एका युगाचा अंत झाला. असं म्हणतात की खेचराला एकदा रस्ता दाखवला की पुढच्या संपूर्ण आयुष्यात तो तुम्हाला रस्ता दाखवेल. पेडोंगीचा पराक्रम अभूतपूर्व असा होता. आपला शत्रू कोण, मित्र कोण हे ओळखत संपूर्ण आयुष्य तिनं सतरा हजार फुटांवर भारतीय सरहद्दीची रक्षा करणाऱ्या सैनिकांसाठी वेचलं. ही पण एक प्रकारची देशभक्तीच आहे. कोणी म्हणेल की पेडोंगीला रस्ता माहीत होता म्हणून परत आली. पण मग एकटी तीच का परत आली? तिच्यासोबत इतर पकडलेली खेचरं आली नाहीत, पण ती जीवावर उदार होऊन परत आली. पेडोंगीला आज जाऊन अनेक वर्षांचा कालावधी झाला, पण आपलं जीवन भारतासाठी समर्पित करणारी पेडोंगी भारतीयांच्या मनात आजही उपेक्षित आहे ही एक खंत आहे. तिचा भीमपराक्रम, देशभक्ती आणि कार्य हे शब्दांपलीकडचं आहे. देशासाठी आपलं आयुष्य वेचणाऱ्या पेडोंगीला सॅल्यूट.